नमस्कार, TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गॅस सिलेंडरबद्दल अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. बघा, 25 नोव्हेंबरपासून गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू. तर बघा, आता येत्या 25 तारखेपासून म्हणजेच पुढच्या सोमवारपासून गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू होणार आहे. आता नेमके नवीन नियम कोणते लागू होणार याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. 25 नोव्हेंबरपासून गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू. तर बघा, येत्या 25 नोव्हेंबरपासून म्हणजे सोमवारपासून आता आपल्या गॅस सिलेंडरवरती, घरगुती गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू होणार आहे. आता ते नवीन नियम नेमके कोणते राहणार आहे याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. तर बघा, आता भारतीय नागरिकांसाठी आज एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. LPG gas cylinder वापरणाऱ्या ग्राहकांसाठी सरकारने अनेक महत्त्वपूर्ण बदल जाहीर केलेले आहेत. तर बघा, आता जे पण लाभार्थी गॅस सिलेंडर वापरत असतील अशा सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. आता गॅस सिलेंडर वापरणाऱ्या ग्राहकांसाठी सरकारने नवीन महत्त्वपूर्ण जे बदल आहे ते केलेले आहेत. या नव्या नियमांमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा, आता या नवीन नियमामुळे काय होणार आहे की जे सर्वसाधारण नागरिक आहे, जे मिडल क्लास फॅमिली आहे, अशा नागरिकांसाठी एक मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हे नवीन नियम अधिक महत्त्वाचे ठरणार आहे. तर बघा, विशेषतः म्हणजे जे उज्ज्वला योजनेचे गॅस आहे हे वापरत असतील तर अशा लाभार्थ्यांसाठी हे जे नवीन नियम आहे हे अधिक महत्त्वाचे, इम्पॉर्टंट असे नियम ठरणार आहे. तर आता बघूया नवीन नियम नेमके कोणकोणते आहे आणि त्याचे नेमके फायदे काय होणार आहे आपल्याला, याची संपूर्ण जी माहिती आता आपण बघणार आहोत. तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, नंबर 1, किमतीत मोठी सवलत. तर बघा, आता जे नवीन नियमांचे जे फायदे आहे त्यामध्ये पहिला जो फायदा आहे आपला, यामध्ये किमतीत मोठी सवलत आपल्याला मिळणार आहे. सध्या 903ला मिळणारा गॅस सिलेंडर 300च्या सबसिडीनंतर केवळ 600मध्ये उपलब्ध. सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठा दिलासा आहे. तर बघा, जेव्हा आपण गॅस सिलेंडर घेण्यासाठी एजन्सीवर जातो तेव्हा तो आपल्याला गॅस 900मध्ये पडतो. पण आपण जेव्हा 900 रुपयाचा गॅस घेतो त्यानंतर आपल्याला 24 तासाच्या आत आपल्या अकाउंटला सबसिडी जमा होते 300 रुपये आणि हा आपल्याला नंतर आपल्याला हा गॅस कितीमध्ये पडतो की 600मध्ये पडतो. तर यामुळे काय होतं की जे सर्वसामान्य नागरिक आहे अशा नागरिकांना मोठा दिलासा मिळतो यामुळे. आता त्यानंतर दुसरा जो फायदा आपल्या नवीन नियमांमुळे, तो दुसरा फायदा आहे मासिक दर आढावा. तर बघा, आता दर महिन्याच्या पहिल्या दिवशी किमतीत आढावा. तर बघा, दर महिन्याच्या जे पहिला दिवस असतो या किमतीमध्ये आढावा आपण घेणार आहोत. तर बघा, पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या किमतीमध्ये बदल. तर बघा, दर महिन्याच्या पहिल्या दिवशी काय होतं की जे पेट्रोल, डिझेल असो किंवा LPG gas असो यामध्ये किमतीमध्ये काय होतं, थोडाफार बदल होतो. 10 ते 50पर्यंत किमती कमी होण्याची शक्यता. तर बघा, जे 10 ते 50 रुपये यामध्ये किमती आहे यामध्ये किमतीमध्ये थोडीशी कमी होण्याची शक्यता आहे पेट्रोल, डिझेल आणि LPGमध्ये. आता त्यानंतर सबसिडी मिळण्यासाठी एक महत्त्वाची माहिती. तर बघा, जर आपल्याला सबसिडी पाहिजेच असतील, 300 रुपये सबसिडी आपल्या खात्यामध्ये जर आपल्याला जमा करायची असतील तर यामध्ये आपल्याला काही निकष आपल्याला अवलंबून करायचे आहे. तर त्यासाठी पहिला जो नियम आहे तो काय आहे की उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असणे आवश्यक आहे. तर बघा, जर तुम्हाला 300 रुपये सबसिडी तुम्हाला पाहिजेत असेल तर तुम्ही काय उज्ज्वला योजनेचे जे लाभार्थी आहे असे असणे आवश्यक आहे. जर तुमचा सर्वसाधारण गॅस असेल तर तुम्हाला येथे सबसिडी मिळणार नाही, ही कृपया ध्यानात ठेवावी. त्यानंतर जो दुसरा निकष आहे हे eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली असणे. तर बघा, जर तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण करेल असेल तरच तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. नियमित गॅस सिलेंडरचा वापर. तर बघा, जर तुम्ही नियमित गॅस सिलेंडरचा वापर करत असाल तर तुम्हाला सबसिडी मिळेल. वेळेत बिल भरणे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे. तर बघा, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आवश्यक कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे ते बघूया. तर बघा, आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर बँक खाते लागणार आहे, त्यानंतर मोबाईल नंबर लागणार आहे आणि त्यानंतर बँक कार्ड, पॅन कार्ड लागणार आहे. तर बघा, तुम्हाला सर्वात पहिले आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर बँक खात्याची माहिती लागणार आहे, त्यानंतर मोबाईल नंबर लागणार आहे आणि पॅन कार्डसुद्धा लागणार आहे. त्यानंतर सरकारने आगामी काळात LPG ग्राहकांसाठी अधिक सवलत जाहीर करण्याची शक्यता आहे. तर बघा, सरकार काय करणार आहे की आगामी येत्या काळामध्ये जी LPG gas सिलेंडरचे ग्राहक आहे अशा ग्राहकांसाठी सवलत जाहीर करण्याची शक्यता आहे. विशेषतः आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य जनतेला मोठी भेट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश असू शकतो. तर बघा, अतिरिक्त सबसिडी, विशेष सवलत, त्यानंतर सोपी नोंदणी प्रक्रिया, त्यानंतर डिजिटल पेमेंट सवलत, अशी सवलती तुम्हाला मिळू शकता. बघा, LPG gas सिलेंडरच्या नव्या नियमांमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. तर बघा, जी LPG gas सिलेंडरचे नवीन नियम आहे या नवीन नियमांमुळे सर्वसामान्य जे नागरिक आहे अशा नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. विशेषतः उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना 300च्या सबसिडीमुळे आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर बघा, जे उज्ज्वला योजनेचे लाभार्थी अशा लाभार्थ्यांना 300 रुपयाच्या सबसिडीमुळे अधिक दिलासा मिळणार आहे. मात्र या सवलतीचा लाभ घेण्यासाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा, जर तुम्हाला 300 रुपये सबसिडी घ्यायची असेल तर तुम्हाला eKYC प्रक्रिया ही पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, इम्पॉर्टंट आहे. सरकारच्या या निर्णयामुळे स्वच्छ इंधन वापरणाऱ्याला प्रोत्साहन मिळणार असून पर्यावरण संवर्धनालाही हातभार लागणार आहे. तर बघा, सरकारच्या निर्णयामुळे काय होणार आहे की स्वच्छ इंधन आपल्याला वापरायला भेटणार आहे. त्यानंतर पर्यावरण जे आहे या पर्यावरणाला सर्वांनाही हातभार आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आता महत्त्वाच्या सूचना. आता यामध्ये महत्त्वाच्या अशा कोणकोणत्या सूचना आहे ते आता आपण बघूया. तर बघा, eKYC प्रक्रिया तात्काळ पूर्ण करा. तर बघा, जर तुमची eKYC प्रक्रिया ही पूर्ण नसेल तर तुम्हाला eKYC प्रक्रिया ही तात्काळ पूर्ण करून घ्यायची आहे. ऑनलाईन करा किंवा तिथे आपल्या एजन्सीमध्ये जाऊन करा. त्यानंतर नियमित गॅस सिलेंडर वापर करा. तर बघा, जर तुम्हाला नियमित गॅस सिलेंडर जो आहे तो नियमित आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर बिले वेळेत भरा. तर त्यानंतर आपली जे लाईट बिल असतं हे लाईट बिल आपल्याला वेळेत भरायचं आहे. त्यानंतर सबसिडी स्टेटस नियमित तपासा. त्यानंतर जो तुमचा मोबाईल आहे हा मोबाईल तुम्हाला नियमित तपासायचा आहे, मेसेज तुम्हाला नियमित तपासायचे आहे. त्यानंतर गॅस एजन्सीशी संपर्कात राहा. त्यानंतर तुम्हाला जी तुमची गॅस एजन्सी असेल अशा गॅस एजन्सीच्या नेहमी तुम्हाला संपर्कात राहायचं आहे. ह्या महत्त्वाच्या अशा विशेष सूचना त्यांनी दिलेली आहे. या नवीन नियमांची अंमलबजावणी यशस्वी होण्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करणे आवश्यक आहे. तर बघा, या नवीन नियमाची अंमलबजावणी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जे सर्व नागरिक आहे अशा सर्व नागरिकांनी सहकार्य करणे यामध्ये आवश्यक आहे. त्यामुळे सरकारच्या या योजनेचा लाभ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तर बघा, यामुळे काय होणार आहे की सरकारच्या योजनेचा जो लाभ आहे हा लाभ अधिकाधिक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल आणि स्वच्छ इंधन वापरायचे उद्दिष्ट साध्य होईल. आणि काय होईल यामुळे की जे स्वच्छ इंधन वापरण्याचे जे उद्दिष्ट आहे आपले, हे उद्दिष्ट आपले साध्य होणार आहे. तर अशी ही महत्त्वाची अशी माहिती होती. जर तुम्हाला गॅस सिलेंडर जर तुम्हाला eKYC करणे आवश्यक आहे, जर तुम्हाला सबसिडी पाहिजे असेल तर तुम्हाला eKYC प्रक्रिया ही पूर्ण करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला ती 300 रुपये सबसिडी आहे, ही 300 रुपये सबसिडी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. अन्यथा तुमच्या खात्यामध्ये ही जी 300 रुपयाची सबसिडी आहे ही जमा होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर ही सबसिडी घ्यायची असेल तर तुम्ही उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला ही सबसिडी मिळणार आहे. आणि जर तुम्ही नियमित गॅस सिलेंडर वापरत असाल तरच तुम्हाला ही जी सबसिडी आहे ती मिळणार आहे. आणि यासाठी आवश्यक कागदपत्रेसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही जी माहिती आहे ती मिळेल. तर चला भेटूया का आता पुढच्या.